नमस्कार, आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ जो आहे तोही ड्रेसचा आहे. तर मी आज एका साडीत दोन ड्रेस शिवणार आहे. तर त्याच्यामध्ये एक 3-3.5 वर्षाची मुलगी आहे आणि एक 6 वर्षाची, ह्या दोघींना सेम ड्रेस शिवायचे आहेत. तर साड्यांचा यूज आपण अशा प्रकारे तर करूच शकतो, साड्यांचे ड्रेस. आणि आता रक्षाबंधन वगैरे आलेलं आहे तर त्यासाठी खूप छान वाटतात असे ट्रेडिशनल ड्रेस वगैरे. तर माझे ड्रेस पाहूनच एका ताईंना खूप ते ड्रेस आवडले, मग त्यांनी म्हणे मला पण दोन ड्रेस असे शिवून द्या. तर मी सर्वात आधी तुम्हाला साडी दाखवते की ती साडी कशी आहे आणि त्याचा ड्रेस आपण कसा शिवणार आहोत. तर त्याआधी तुम्ही व्हिडिओ तर शेवटपर्यंत पूर्ण बघाच की ड्रेस कसा होतोय आणि तुम्हाला पण तो आवडतोय का. जर ड्रेस आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि त्यासोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन आयडियासाठी, की तुमच्याकडे पण जर साड्या असतील तर मग तुम्हाला पण अशा व्हिडिओचा वगैरे उपयोग होईल. तुम्ही पण अशा साड्यांचे ड्रेस वगैरे शिवून घेऊ शकता किंवा त्याचबरोबर मला जरी तुम्ही म्हटले की आम्हाला अशा डिझाईनमध्ये ड्रेस पाहिजे तरी मी ते पण शिवून देईन. तर त्याआधी तुम्हाला मी साडी दाखवते. तर पाहू शकता ही अशी साडी आहे. तर याचा मला दोन ड्रेस शिवायचे आहेत, म्हणजे स्कर्ट टॉपच करायचा विचार आहे, कारण हे असं गोल्डन आहे आणि याच्यावरती पिंक कलरचे काठ आहेत हे, पण हे पूर्ण जास्त गोल्डन असल्यामुळे हे पिंक कलरचे काठ काही एवढे ओळखायला येत नाहीयेत. त्यामुळे असं फ्रॉक वगैरे त्याच्यापेक्षा म्हटलं स्कर्ट टॉप करूया. आणि हे असं डिझाईन आहे, पूर्ण साडी अशीच आहे आणि पदर हे असा आहे, पदर याचा बघू शकता. ही अशी साडी आहे, ही पूर्ण साडी लागेलच दोन ड्रेस. आणि हे सुरुवातीला आपण ज्या साईडनी घालतो त्या साईडनी असा प्लेन भाग आहे. तर बघूया आता प्लेन याचं यूज कसा होतो आणि कुठं यूज करता येईल हे पाहूया, कारण छान होईल याचं पण स्कर्ट टॉप, डिझाईन पण छान आहे आणि कापड पण तसं छान आहे, गोल्डन आहे. तर चला मग आता मी ड्रेस कटिंगला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी हा जो पिंक कलरचा म्हणजे प्लेन जो भाग आहे तर तो भाग कट करून घेते आणि मग नंतर पदर पण कट करून घेते. म्हणजे कसं होईल की साडीचा अंदाज घेता येईल स्कर्टला किती घेर काढायचा ते. तर हे आधी कट करून घेऊया आणि मला वाटतं याला प्रेस पण करावे लागेल, कारण हे काठ आहेत ते खूप असे चुरगळल्यासारखे झालेत, फोल्ड पण झालेले आहेत. तर हे या पद्धतीने मी कट करून घेते. हा जो पदराचा भाग आहे तर तो पण आपण कट करून घेऊया.
तर आता ही जी बाकीची साडी आहे ती मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला दोन्ही स्कर्ट करायचे, तर किती घेर निघेल आणि किती करता येईल हे बघूया. किती साडी शिल्लक राहिली आहे. टेपच्या साहाय्याने हे घेर आपण मोजून घ्यायचं. साडी किती येते, साधारण तरी 4 मीटरच्या आसपास असायला पाहिजे. पदर जरी अर्धा मीटर म्हटला आणि सुरुवातीचा जो प्लेन भाग आहे तो अर्धा मीटर असा, म्हणजे 1 मीटर जरी गेलं, 5 मीटरची साडी असते, त्याच्यामध्ये हे 4 मीटर असायला पाहिजे. हे झालं 1.5 मीटर. तर मी हे कट करून घेतलेली आहे साडी. खालची जी बाजू होती तर हे 2.5 मीटर आहे पूर्ण. जे घेर काढतीये ते 2.5 मीटरचा काढतीये, 2.5 मीटर बस होतं. 3 मीटर म्हणलं खूप जास्त होईल, 2 मीटर खूप असं चुटपुट वाटेल, त्यामुळे म्हटलं थोडासा मध्येच घ्यावा 2.5 मीटर. आणि या पद्धतीनं तर याची उंची ठेवली मी 26 इंच. हे काट फोल्ड झालेत म्हणून त्यामुळे थोडंसं नाही दिसते बरोबर. 26 इंच आहे हाईट. तर त्यासाठी हे अस्तर पण कट करून घेतले. हे अस्तरची थोडीशी उंची कमी ठेवली 2 इंच खालच्या साईडनी. हे झालं आपलं स्कर्टचं. आणि यासाठी लागणारे बेल्ट्स पण वरच्या साईडला बघू, इलॅस्टिक टाकू किंवा नाडा, थोडीशी मोठी आहे त्यामुळे नाडा जरी टाकला तरी काही हरकत नाही. तर बेल्टसाठी हे होईल आपल्याला. आणि हे वरच्या साईडचा टॉप, तर टॉपची उंची जी आहे तर साधारण एक 12 इंचपर्यंत ठेवणार आहे. तर हे खालच्या साईडला आणि इथं वरी असे बेल्ट अटॅच करायचे, जो मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी ते टॉपला बेल्ट अटॅच वरती केले होते त्या पद्धतीनेच हे काठाचे बेल्ट अटॅच करणार आहे. आणि हे टॉप कटिंग केलेलं आहे. तर आता ड्रेसला पूर्ण शिवून घेऊया. दुसरा ड्रेस पण मी याच पद्धतीनं कटिंग केलेला आहे, फक्त त्याची हाईट आहे ती कमी आहे. या पद्धतीचाच हे दुसरा ड्रेसचं कटिंग आहे. हे बेल्टसाठी हा वरचा टॉप आणि हे स्कर्ट. तर स्कर्टची उंची 20 इंच ठेवलेली आहे, कारण मुलगी ही जी आहे ती छोटी आहे, त्यामुळं या पद्धतीचं. तर तुम्हाला मी आता दाखवते की हा ड्रेस शिवून कसा रेडी होतो आणि कसा दिसेल ते. छानच दिसेल, कारण साडीचं डिझाईन वगैरे तर छानच आहे. तर कटिंग करून घेतलं आणि मग म्हणलं की स्कर्ट वगैरे शिवून घेऊया लगेच, आणि मग स्कर्ट शिवायला घेतला. तर मग या पद्धतीनं मी अशा छोट्या छोट्या प्लेट्स पाडल्या. तर साधारण ह्या प्लेट्स आहेत त्या 2 इंचाच्या प्लेट्स आहेत, म्हणजे ते मला सवय झाली म्हणून मी त्या मार्किंग करून घेत नाही, पण तुम्हाला जर वाटत असेल मागे पुढे होतात, लहान मोठ्या होतात, तर तुम्ही मार्किंग करून घेऊ शकता 2 इंचावरती, म्हणजे ते जसं फोल्ड करायला सोपं पडतं. मग सर्व प्लेट्स वगैरे पाडून झाल्या, म्हणजे शिलाई वगैरे मारून घेतली. आणि त्याच्यानंतर जे अस्तरचा भाग होता तर अस्तर 1 मीटर कट केलं होतं, पण म्हणलं खूपच कमी वाटत होता थोडासा घेर, म्हणून मग थोडंसं जे दुसरं शिल्लक होतं तर ते जोडलं. हे दिसत आहे बघा की थोडंसं दोन्ही कलर वेगळे दिसतात, डार्क आणि लाईटमध्ये, रेडमध्ये रेडच होतं पण थोडासा शेड चेंज होता. मग ते अस्तर जोडून घेतलं आणि अस्तर मेन साडीचं जे फॅब्रिक होतं त्याला अस्तर जोडून घेतलं. मग ते सोबतच प्लेट्स पण मारून घेतल्या, म्हणजे साडी जोडताना मग काय होतं अस्तरचा कधी घेर मागे पुढे होतो, म्हणून मग ते सोबतच दोन्ही प्लेट्स वगैरे त्याला टाकून घेतल्या. खूप जास्त नव्हत्या टाकायच्या, छोट्या छोट्या टाकून प्लेट्स पाडल्या त्याला आणि त्यावरती टीप मारून घेतली. मग त्यानंतर जे दोन्ही सोबत जर घेरला टीप मारली तर ते काय होतं, साडीचा कपड्याचा घेर जो असतो तो खूप म्हणजे मोठा असतो बऱ्यापैकी, आणि जो अस्तर घेतो आपण तर त्याचा घेर आहे तो कमी असतो. म्हणून मग मी काय केलं की फक्त साडीचं जे कापड आहे त्याला सेपरेट टीप मारून घेतली. म्हणजे कसं होईल की ते घेर असा फुलतो, असा आकडून बसल्यासारखा बसत नाही. म्हणजे स्कर्ट जर घातला तर तो असा घेर असा एकदम फुलल्यासारखा छान दिसतो. आणि जर समजा दोन्ही अस्तर आणि साडीचं दोन्ही फॅब्रिकला सोबत टीप मारली का तो घेर असा आकडल्यासारखा दिसतो, असा खुल्ला घेर दिसत नाही. कधी पण बघा तुम्ही रेडीमेड ड्रेसेसला वगैरे पण असंच असतं की सेपरेट जॉईंट केलेलं असतं, दोन्ही एकत्र जॉईंट केलेलं नसतं. कारण अस्तरचं कापड कमी असतं आणि साडीतलं किंवा जो घेर असतो मेन फॅब्रिक असतं तर त्याचं घेर वगैरे जास्त असतो. त्या पद्धतीनंच मग मी पण हे अस्तरच्या ह्याला सेपरेट टीप मारली आणि साडीच्या फॅब्रिकला पण सेपरेट टीप मारली. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या माणूस प्रॅक्टिसनीच शिकत जातं. सगळ्या गोष्टी काही कोणाला आधीच येत नसतात. हे पण मला पण माहीत नव्हतं. जसं जसं मी शिवत गेले किंवा अनुभव येत गेला त्यानुसार मला ह्या छोट्या छोट्या गोष्टी समजत गेल्या की हे सेपरेट टीप मारायचा वगैरे हे. तर या पद्धतीनं मग मी ते सेपरेट अस्तरचं जोडून घेतला. दोन्ही घेरचे जॉईंट होते ते सेपरेट जोडल्यामुळे ते घेर एकदम व्यवस्थित आणि छान दिसतो. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवलंच आहे की सेपरेट दोन्ही जोडलेलं आहे. आणि मग नंतर ते जोडून झाल्यावर म्हणजे पूर्ण जोडलं नाही वरपर्यंत, खालून सुरुवात केली जोडायला, वरपर्यंत पूर्ण नाही, वरच्या साईडनी 1-2 इंच सोडलं होतं, खुलं ठेवलं होतं. कारण या स्कर्टला आहे ते इलॅस्टिक नव्हते टाकणार. जर इलॅस्टिक टाकायचं असतं तर मग पूर्ण जोडून घेतलं असतं. मग ह्याला नाडा टाकायचा होता, नाडा करायचा असल्यामुळं मग मी ते पूर्ण जोडून घेतलं नाही, थोडंसं वरच्या साईडने ठेवलं. मग नाडा जर टाकायचा असेल तर हे करावं लागतं, वरच्या साईडने 2 इंच जे सेपरेट ठेवलंय त्याला आतमध्ये फोल्ड करून त्याला टीप मारावी लागते, म्हणजे ते दोरे वगैरे निघत नाहीत आणि ते व्यवस्थित दिसतं पण. तर बघा तुम्ही हे एक सिंगल फोल्ड करायचा आणि दुसरा डबल फोल्ड करायचा. तर मग या पद्धतीनं ते डबल फोल्ड करून जर समजा मोठ्या मुलीसाठी वगैरे शिवायचा असेल तर त्याला झीप लावावी लागते. मग साधारण एक 5-7 इंचाची तरी झीप लावावी लागते, म्हणजे कसं कमरेतून घालताना ते इझी जातं. लहान मुलींना झीप लावायची गरज नाही, एक 2 इंच 2.5 इंच 3 इंचापर्यंत ठेवू शकता, म्हणजे त्यांना काही एवढं लहान मुलींसाठी गरज पडत नाही झीपची, इझी त्यांच्या कमरेतून जातं. तर मोठ्यांसाठी जर शिवायचं असेल तर झीप लावावीच लागते, कारण घालायला वगैरे थोडासा प्रॉब्लेम येतो आणि मग जी शिलाई आहे मारलेली तर ते म्हणजे तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मोठ्यांसाठी झीप लागते. तर लहान मुलींना याची काही गरज नसते. तर या पद्धतीनं मी जो वरचा भाग होता ते 2 इंचापर्यंत शिवून घेतलं, दोन्ही साईडनी शिवलेलं. आणि मग नंतर जे थोडंसं राहिलं होतं एक अर्धा एक इंच, तर मग त्याला नंतर टीप मारली, कारण आधी टीप मारायला म्हणलं आधी हे वरच्या साईडनी टीप मारून घेऊ आणि नंतर मग ते जे थोडंसं राहिलं होतं 1 इंच तर ते टीप मारून घेतली. तर या पद्धतीनं हे पूर्ण झालं. आणि मग नंतर त्याला वरच्या साईडनी आपल्याला नाडापट्टी टाकायची होती, तर मग ते आधी कमरेचा भाग मोजून घेतला, त्या पद्धतीनं नाडापट्टी काढायला. तर मग हे 15 इंच झाले होते, पण 16 इंच व्यवस्थित स्ट्रेट मोजलं तर मग ते 16 इंच झालं. आणि मग नंतर त्यात तेवढीच 16 इंच, त्याच्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा असं मिळून 18 इंच वरची जी नाडापट्टी जोडायची आहे तर ती नाडापट्टी जोडून घेतली. तर मी काय केलं आहे, मशीनलाच टेप लावलेला आहे, म्हणजे कसं मध्ये मध्ये प्रत्येक वेळेला टेप हातात घ्या मग लावा अशी काही गरज नाही पडत. मशीनला टेप लावलेला असला का ते बरोबर होऊन जातं, तिथल्या तिथं मोजता येतं अशा छोट्या मोठ्या गोष्टी काही असतील तर. तर मग त्या पद्धतीनं हे मशीनला टेप लावून घेतलेलं आहे. तर मग हे आणि त्याच्यात पण मग ते एक साईडची जी पट्टी आहे ते एक साईडला फोल्ड करायची आणि मग ते जोडायची. हे दाखवते बघा, एक साईडला पहिले सुरुवातीला फोल्ड करून डबल फोल्ड करायची आणि त्यावर टीप मारून घ्यायची, म्हणजे ते व्यवस्थित दिसतं, दोरे वगैरे निघत नाहीत. मग ते स्कर्टला जोडून घ्यायची. तर स्कर्टला जोडताना काय करायचं, जे आपली पट्टी जी असते तर ती आतल्या साईडनं जोडायची, सुरुवात आतल्या साईडनं करायची, वरच्या साईडनं सुरुवात नाही करायची, म्हणजे उलट बाजूनी सुरुवात करायची, सुलट बाजून नाही करायची. कारण का तर आपण ही नंतर वरच्या साईडनी फोल्ड करणार आहे. मग ते वरच्या साईडनी फोल्ड केलं का जी टीप असते तर ती टीप वरच्या साईडनी जर फोल्ड करणार आहे तर मग ती व्यवस्थित दिसते आणि फिनिशिंगमध्ये दिसते. म्हणजे आपल्याला पाहिजे तशी ते एकदम व्यवस्थित जिथं फोल्ड केलं आहे तिथं बारीक टीप घेता येते. आणि हे पट्टी जोडताना अस्तरचा भाग किंवा आपण ज्या प्लेट्स पाडलेल्या आहेत तर त्या प्लेट्स मध्ये मध्ये आल्या नाही पाहिजेत. बऱ्याच वेळेस होतं असं, आपण लक्ष देत नाही, खालच्या साईडनी असं सारत राहायचं खालून वरून, म्हणजे त्या ज्या प्लेट्स आहेत त्या म्हणजे कापड असं वरती गेलेलं असतं ते जास्त असल्यामुळं, आणि मग ते मध्येच अडकतं, मग परत ते खोलावं लागतं आणि परत ते व्यवस्थित करावं लागतं. मग त्याच्यापेक्षा आधीच सुरुवातीला जोडताना जर ह्या गोष्टी लक्षात दिल्या की खालून वगैरे मध्ये जाणार नाही किंवा वरून मध्ये जाणार नाही, ह्या व्यवस्थित लक्ष देऊन ते करायचं, जोडायचं. म्हणजे ते परत खोलत बसा, काढत बसा, हे याची गरज पडत नाही. आणि खोलायचा कंटाळा तर सगळ्यांनाच असतो, कारण ते एवढं जोडलेलं, एवढं हे केलेलं, परत खोलायचं आणि काढायचं, आणि मग मध्येच वरती गेलेलं असेल तर ते चांगलं दिसत नाही. तर हे बघा शेवटपर्यंत जोडून झाली आणि दुसऱ्या साईडनी पण मग ते आतल्या साईडनी फोल्ड करायचं, म्हणजे ते व्यवस्थित दिसतं आणि त्याला पण टीप मारून घ्यायची. आणि मग ही जी कंबरपट्टी होती ती मी वरच्या साईडला फोल्ड करून घेतली, म्हणजे वरून छान अशी फिनिशिंग दिसेल. आणि त्याला डबल टिप पण मारून घ्यायची, म्हणजे सेम डिस्टन्स ठेवायचं दोन्ही टिपच्या मध्ये आणि डबल टिप मारायची. जर इलास्टिक लावायचं असेल तर डबल टिप मारायची गरज नाही. याला मी नाडा टाकणार होते त्यामुळे ते इलास्टिक नव्हते, म्हणून मग ती डबल टिप मारली. आणि या पद्धतीनं स्कर्ट हा तो पूर्ण झाला. आणि बघा हे असा खूप छान आणि सुंदर दिसत होता स्कर्ट. आणि जे आपलं हे प्लेट्स पण आहेत त्या एकदम सेम व्यवस्थित आणि छान फिनिशिंगमध्ये दिसत होता. आणि याला जर प्रेस वगैरे करून घेतलं तरी ते अजून छान दिसतं, पण प्रेस करायची गरज नव्हती कारण साडीचं कापड आहे ते खूप सॉफ्ट होतं. आणि जे छोटे छोटे दोरे असतात ते पण आठवणीनं कट करून घ्यायचे, कारण ते मध्ये मध्येच दिसतात, मग ते चांगलं दिसत नाहीत दोरे वगैरे आलेले आतमध्ये. तर या पद्धतीनं हा आपला स्कर्ट, दोन्ही स्कर्ट पूर्ण झाले होते. मग आनंदी झोपलेली होती, तेवढ्यात तिची झोप झाली. आणि मग म्हणे मला काय तर खायला दे, काय तर खायला दे. आणि हिला कसं नेहमी असं काय तर वेगळं वेगळं पाहिजे असतं खायला. मग काय खायचं काय खायचं, तर मला म्हणे तिला बटाटे दिसले, मग मला मला फिंगर चिप्स करून दे, फ्रेंच फ्राईज करून दे. आणि मग मी काय लेकरांना असं पॅकेटचं वगैरे चिप्स वगैरे देतच नाही, मग ते असेच बटाटे एक्स्ट्राचे घरी आणून ठेवत असते आणि मग ते लेकरांना करून द्यायचे. मग 2-4 बटाटेचे जरी केले तरी ते लेकरांना सफिशियंट होतात. आणि कसं होतं शेवटी काम जर करत बसलं तर कामाकडे लक्ष दिलं की मग लेकरांकडे दुर्लक्ष होतं. तर मग त्यासाठी सर्वात आधी लेकरांचंच बघावं लागतं, मग काय पाहिजे काय नाही, खाणं पिणं वेळेवर केलं तर मग आपलं काम पण व्यवस्थित होतं. आणि जर कामाकडे लक्ष दिलं तर लेकरांमध्ये चिडचिड करता, मग ते असं न करता लेकरांचं पण लक्ष दिलं पाहिजे. लेकरांकडे लक्ष देता देता काम पण केलं पाहिजे. मग ह्या दोन्ही गोष्टी करत होते. मग हातातली सगळी कामं सोडले आणि तिला आधी ते करून दिलं. मग दोघांनी मस्त आवडीने छान खाल्लं आणि तिला ते खूप जास्त आवडतात फ्रेंच फ्राईज आणि मी शक्यतो घरीच करून देत असते. आणि त्याच्यात एवढे वरून तर दिसायला बटाटे एवढे छान होते आणि आतमध्ये असे खराब बटाटे निघत होते. काय माहीत नाही हे कशामुळे आतमध्ये खराब असतात, असं वरून बिलकुल वाटणार नाही की हे असे बटाटे खराब असतील वगैरे म्हणून, पण ते आता काय आतमध्ये थोडीच कोणी पाहतं की खराब आहेत का कसे ते. मग खराब सगळं काढून घेतलं आणि मग ते व्यवस्थित त्यांना सगळे छान असं करून दिलं. आणि पुन्हा मी
तर आपले दोन्हीही ड्रेस कंप्लीट झालेले आहेत शिवून. तर मी दाखवते आता ड्रेस कसे झालेले आहेत ते. खूप सुंदर आणि खूप छान वाटत आहेत आणि त्याचे डिझाईन पण मस्त दिसत आहे साडीची. असं एकदम लुक पण असं त्याला छान आलेला आहे ड्रेसला. हे स्कर्ट आहे आणि याला मी नाडा टाकला, इलास्टिक नाही टाकलेलं, पाहिजे तसं ॲडजस्ट करता येतं. आणि खाली असं छोटेसे दोन गोंडे केले तर या पद्धतीचं हे स्कर्ट आहे, पाहू शकता. आणि घेर पण भरपूर छान झालाय, एकदम मोठा भरपूर अडीच आणि अडीच मीटर घेतलं होतं कापड, तर ते तेवढा घेर झालेला आहे. आणि आतल्या साईडनी याला पण मी अस्तर कॉटनचं लावलेलं आहे, म्हणजे टोचणार नाही अजिबात, बघू शकता. खूप छान आणि खूप सुंदर वाटत आहे. तर याचा टॉप दाखवते मी. म्हणजे मी काल जो व्हिडिओ टाकला होता रक्षाबंधन स्पेशल dress, तर तो जर तुम्ही पाहिला नसेल तर तो पहा. त्याचा जसा टॉप केलेला आहे तसाच सेम त्यांना तो टॉप आवडला, मग तसाच टॉप करा म्हटल्या. मग हे सेम सेम पॅटर्न तसंच केलेलं आहे, फक्त याला लेस लावली नाही, कारण का की हे जे कापड आहे ते गोल्डन आहे आणि मग ह्याला जर लेस लावली असती तर म्हणजे मी पाहिलं होतं लावून, पण ती काही छान दिसत नव्हती, ओळखायला पण येत नव्हती ती लेस कशी येते. मग तसं सिंपल प्लेन ठेवलं आणि मग इथं फक्त एक असा बो अटॅच केला. हा असा बो लावलेला आहे, पाहू शकता इथे छान. आणि बॅक साईडला सेम हुक केलेले आहेत, म्हणजे हुक लावायचे राहिलेत अजून. आणि हे अशा नॉड्स केलेले आहेत, तर हे बघू शकता. म्हणजे फिटिंग माप नव्हतं, ते दोन्ही मुलींचं माप नव्हतं, अंदाजेच ते म्हणलं एक 3 वर्षाची आणि एक 6 वर्षाची, असं दोन्ही मुलींचं शिवा. मग माप नव्हतं, त्यामुळं मग म्हटलं हे अशा नॉड्स टाकते, म्हणजे फिटिंगचा काही विषय येत नाही. नॉड्स जरी लूज झाला तरी नॉड बांधल्या तरी होऊन जातं. तर हा होता 6 वर्षाच्या मुलीचा dress, एकदम परफेक्ट बसून जाईल तिला, अजिबात नाही. आणि सेम तोच पॅटर्न हा आहे 3 वर्षाच्या मुलीचा dress, तर याचं पण सेम पॅटर्न आहे, खूप सुंदर झालेला आहे हा पण. याला इलास्टिक टाकले कारण ती लहान आहे आणि तिला म्हणजे कमरेला काचलं नाही पाहिजे म्हणून इलास्टिक टाकले. आणि हा तो तिचा टॉप छोटूसा.
सेम केलेलं आहे. याला पण बो लावलाय समोर आणि बॅक साईडला आहे ते हुक आणि नॉट्स, अशा नॉट बांधल्या. जरी थोडंसं लूज झालं तरी हे असं फिटिंग करता येतं नॉट्समुळे. हे असं दोन्ही ड्रेस कंप्लीट केले. बघा कसे वाटतायत ड्रेस, मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर असे ड्रेस आवडत असतील तर मला सांगा. खूप सुंदर झालेले आहेत दोन्ही ड्रेस. आणि याचं साडीचं कापड आहे ते असं फुगणारं नव्हतं, सॉफ्ट होतं, त्यामुळं असे स्कर्ट पण एकदम ह्याला प्रेस पण करायची गरज लागलेली नाही आहे, असं चोपून छान बसलेलं आहे. तर कसे झाले दोन्ही पण ड्रेस मला नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ कुठल्या ड्रेस पॅटर्नचा तुम्हाला बघायला आवडेल ते मला सांगा, मी तसा पॅटर्न तुम्हाला शिवून दाखवेल. किंवा तुम्हाला जर एखादा कुठला पर्टिक्युलर या पॅटर्नमध्ये वगैरे जर तसा आवडत असेल तर मला कमेंट करून सांगा, मी त्या पॅटर्नमध्ये तो ड्रेस शिवून दाखवेल तुम्हाला. आणि लवकरच भेटू.